नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, आज आपण गोवा स्टाईल दह्यातील आवळ्याचे लोणचे कसे करायचे ते पाहू. हे लोणचे अतिशय पौष्टिक, रुचकर आणि नुसत्या वासानेच भूक चाळवणारे आहे. असे चटकदार लोणचे करून जेवताना घेण्यापूर्वी त्यात दही घालायचे. दही घातल्यावर या लोणच्याची चव द्विगुणित होते. फ्रेंड्स, चला तर मग आवळ्याचे लोणचे कसे करायचे ते पाहूया. पाव किलो आवळे स्वच्छ धुवून शिजवून घ्यायचे. पाव किलोमध्ये छोटे 12 आवळे बसतात. 15 ते 20 मिरच्या, 10 ग्रॅम आलं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. मिरच्याचे देठ काढायचे. आले सोलून घ्यायचे. आले जर तिखट असेल तर थोडे कमी घ्यायचे. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आल्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. आल्याचे काप करून झाले आहेत. हाताने मिरच्याचे तुकडे करून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आता कापलेल्या मिरच्या आणि आले मिक्सर जारमध्ये घालून जाडसर वाटून घ्यायचे. याप्रमाणे मिश्रण वाटून घ्यायचे. शिजवलेल्या आवळ्यांना मध्यभागी दाबल्यास त्याच्या आपोआप फोडी होतात. फ्रेंड्स, हे आवळ्याचे लोणचे फ्रीजमध्ये फार फार तर महिना दीड महिना टिकते. त्यामुळे हे आवळ्याचे लोणचे थोड्या प्रमाणावर करावं लागते. आणि हो, हे लोणचे इतके रुचकर असते की जेवताना प्रत्येक वेळेस खावेसे वाटते. त्यामुळे हे पौष्टिक लोणचे संपले की पुन्हा या लोणच्याची घरातील प्रत्येकाकडून डिमांड केली जाते. आवळ्याच्या फोडी करून झाल्या आहेत. आता ह्या फोडी हाताने थोड्याशा स्मॅश करून घ्यायच्या. कढईत 2 टेबलस्पून तेल गरम करून त्यात 1 चमचा मोहरी घालून ती तडतडल्यावर त्यात 1 टीस्पून हिंग घालायचा, 1 टीस्पून हळद घालायची. आता या फोडणीत वाटलेली आलं मिरची घालायची.
आता हे मिश्रण छान परतून घ्यायचे. जोपर्यंत या मिश्रणातला अंगभूत ओलसरपणा असतो तो जाईपर्यंत छान खमंग परतून घ्यायचे. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फ्रेंड्स, तुम्हाला मी आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, तुमच्या लाईक आणि कमेंटने मला प्रोत्साहन मिळते. आता हे आलं मिरचीचे वाटण छान परतून झाले आहे. आता त्यात आवळ्याचे फोडे घालून छान परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे. फ्रेंड्स, हे आवळ्याचे लोणचे मी प्रथम गोव्याला आमच्या नातेवाईकांकडे गेले तेव्हा खाल्ले होते. तेव्हा त्यांच्याकडून शिकलेली रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता हे लोणचे छान परतून झाले आहे. आता 2 टेबलस्पून मोहरी मिक्सर जारमध्ये घालून बारीक वाटून घ्यायची. याप्रमाणे मोहरी भरडून घ्यायची. मोहरी बारीक वाटल्यावर त्याचा खमंग आणि कडवट सर वास येतो. आता ही वाटलेली मोहरी तयार लोणच्यामध्ये घालून छान मिक्स करून घ्यायची. फ्रेंड्स, हे लोणचे तुम्हाला लगेच खावायचे असल्यास ही मोहरी दह्यात घालून मिक्सरवर छान फेटून घ्यायची आणि मोहरी घालून फेटलेले दही आवळ्यात घालून आवळ्याचे दह्यातील लोणचे तयार. आता हे मिश्रण छान मिक्स करून झाले आहे. आता हे आवळ्याचे लोणचे स्वच्छ आणि छान पुसून घेतलेल्या बरणीत भरून घ्यायचे. हे लोणचे फ्रीजमध्ये महिना दीड महिना छान टिकते. आता एका बाउलमध्ये 2 चमचे तयार लोणचे घ्यायचे आणि त्यात साईचे दही 2 चमचे तर साधे दही 4 चमचे घालायचे. गरज वाटल्यास चवीनुसार मीठ घालायचे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. दह्यातील खमंग चटकदार आवळ्याचे लोणचे तयार आहे. एखाद्याला आजारपणामुळे तोंडाची चव गेल्यास त्यास या पौष्टिक चटकदार लोणच्यामुळे तोंडास चव येते आणि 2 घास खाल्ले जातील हे नक्की. फ्रेंड्स, तुम्हाला दह्यातील आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी आवडली का? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आवळ्याचे लोणचे आणि दह्यातील आवळा तयार आहे. धन्यवाद मंडळी.